तुमचा पुणे जिल्हा सामान्य नाही दादा हो. तुम्ही खूप भाग्यवान माणसं आहेत. एवढं कीर्तनाला बसलेले आहेत ना, खूप खूप भाग्यवान माणसं आहेत तुम्ही इथं बसलेले आहे. एक लाखातलं वाक्य बोलतो आहे का? सपने तो हर कोई सजाता है लेकिन टूट भी जाते हैं. सपने तो हर कोई सजाता है लेकिन टूट भी जाते हैं. इस कीर्तन मंडप में हर कोई आना चाहता है लेकिन वही आता है जिसे हमारे काळ भैरवनाथ बुलाते हैं. देवाने बोलवलं तर तुम्ही इथं येणार आणि तुम्ही भाग्यवान माणसं आहेत. कोरोना एवढा बिकट काळ गेलाय निघून. तुम्ही सगळे मंडळी, आप्पा तुम्ही सगळे मंडळी, कार्यकर्ते मंडळी, एवढा भयान कोरोनाच्या काळात असं बसत होतो का साहेब आपण? बोला बोला, अशा मान हलवा जरा. नाही, हा, stay home, stay safe, social distance. पण अशा बिकट काळानंतरही 2024ला आपण अखंड हरिनाम सप्ताह करतो. ही फक्त आणि फक्त काळ भैरवनाथ महाराजाची तुमच्यावरती कृपा हे लक्षात ठेवा. इथं बसलेले बरेच माणसं असे त्यांचे नातेवाईक या जगामध्ये राहिले नाहीत, त्यांचे भाऊ या जगामध्ये राहिले नाहीत. हा, म्हणून असं फ्रेश बसा, फ्रेश, असं असं, क्या बात आहे. हा, आपण डोंगराच्या शेजारी पाहतो, रस्त्याने जाताना आपण माती पाहतो, लाल माती दिसते, दिसते का नाही? हे उगाच झालेली नाही बरं. तुम्ही म्हणता ना असं ताट आणि नीट का बसावं? कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे शिकवण आहे स्वराज्यामध्ये आहे, धर्मवीर संभाजी महाराजांचे शिकवण आहे स्वराज्यामध्ये. काय शिकवण आहे? हे हे बाबा, पोटाची खळगी भरली नाही तरी चालेल, पण पाठीचा कणा कसा असावा? ताट असावा. करेक्ट. ही माती सामान्य माती नाही. टीव्हीवरती मी बोलून गेलो, एक धारदार वाक्य बोलतो. अरे मराठ्याच्या रक्ताने लाल झालेली माती, झुकले ना अफजल पुढं माझ्या शिवबाची छाती. संभाजी सारखा, शिवाजी सारखा वीर या मातीमध्ये झाला खरा. अरे मरंजाच्या समसरीवर तोच मर्द मराठी मावळा खरा. या मातीमध्ये संभाजीराजे घडले, या मातीमध्ये शिवाजीराजे घडले आणि या मातीमध्ये अफजल गाडला आणि याच मातीमध्ये हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा फडकला.
असं ताट फ्रेश बसा मस्त. हा टेन्शन बिन्शन घेऊ नका, चिंता करू नका. मग काय करा, देवाचं चिंतन करा, अडचणीतून तो मार्ग काढेल. ज्या ज्या वेळेस विठ्ठल विठ्ठल भजन होईल त्या त्यावेळेस हाताने टाळी वाजवा आणि मुखाने भजन करा. विठ्ठला. प्रत्येकाचा भाव वेगळा इथं येण्याचा, त्याचा कार्यकारण भाव देखील वेगळा आहे. एक गमतीचं छोटंसं उदाहरण सांगतो, म्हणजे तुमच्या डोक्यात फिट बसेल. जिल्हा परिषदेची शाळा, इथं जवळ कोणती शाळा आहे आता? यस यस यस, वा वा, क्या बात आहे. तुम्ही जिल्हा परिषदला आहे काय? हा, क्या बात आहे. हा, एकदा टाळी वाजवा त्यांच्याकरता. हा, मला असे बोललेले माणसंच आवडतात हो, असं मोकळे आतून बाहेरून मोकळे असणारे माणसं आवडतात मला. कोणती झडपीची जिल्हा परिषदेची शाळा आहे. आता उदाहरण तुमच्या डोक्यात फिट बसेल. ह्या मृत्यू लोकामध्ये जीवाला येण्याचा कार्यकारण भाव वेगळा आहे, संताला येण्याचा कार्यकारण भाव वेगळा आहे आणि देवाला येण्याचा कार्यकारण भाव वेगळा आहे. जिल्हा परिषदेची शाळा आहे. आता ऐका, शाळेमध्ये तीन माणसं जातात. एक शिक्षक जातो, दोन शिपाई जातात आणि तीन करेक्ट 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 विद्यार्थी जातात. आता ऐका, जिल्हा परिषदेची शाळा एक आहे, पण तीन लोक शाळेमध्ये जातात, तिघाचा कार्यकारण भाव वेगळा आहे. शिक्षक जातो कशा करता? शिकवायला. शिपाई जातात कशाला? फाईल द्यायला, हा साफसफाई करायला, स्वच्छता करायला, ते घंटा वाजवायला. आणि विद्यार्थी शाळेमध्ये जातात कशाला? भात खायला. कोण म्हणलं रे? लबाड बोलायचं रे, कोण म्हणलं भात खायला? हा, <laughs> शाळा एक आहे, पण शाळेमध्ये जाण्याचा तिघाचा कार्यक्रम भाव कसा आहे? वेगळा आहे. तसं इथं जीवाला येण्याचा, संताला येण्याचा आणि देवाला येण्याचा कार्यक्रम भाव वेगळा आहे. विठाला विठाला हो, जीव आला, नवे नवे भगवंताने आपल्याला हा जीव दान दिलाय.
जेणे हा जीव,
जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन. भगवान परमात्म्याने आपल्याला हा जीव दान दिलाय. बसलेले मंडळी, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही आता. हा जीव, हा मनुष्य जीव, हा नरदेह भगवंताने आपल्याला दिलाय, पण हा मिळाला काय कळाला हो आपल्याला? बोला बोला बोला. मिळाला, कळाला नाही.
तुमच्याकडं मोटरसायकल आहे का दादा तुमच्याकडं? हा आहे ना?
सगळ्याकडेच.
ते मला ते करावं लागतं तसं ते. <laughs> आता मला माहिती आहे सगळे तुम्ही गुंठे मंत्री माणसं, सगळे बडे बडे माणसं. हा, तिथं पाय ठेवायचा सुद्धा पैसा आहे साहेब. मोटरसायकल केवढ्याची मोटरसायकल आहे? 1 लाखाची. कोणती आहे? हा, असं स्प्लेंडर. आता मला इकडे बघा, तुम्ही पेट्रोल पंपावर गेला, पेट्रोल पंपावर गेला, हॉर्न दिला, असंच असंच हॉर्न दिलं, ट्रॉफिक होती ना खूप, हॉर्न दिलं, तुम्ही आतमध्ये गेलात, ए ए पेट्रोल टाक. पण पेट्रोल टाकण्याऐवजी त्याने डिझेलच टाकलं टाकीमध्ये तर चालेल का साहेब? का इंजन लॉक होईल ना, इंजन लॉक होईल. केवढ्याची गाडी आहे? कोणती गाडी आहे? हा, 1 लाखाच्या गाडीची गोष्ट आहे. ही गाडी केवढ्याची आहे? कोट्यावधी रुपयाची गाडी आहे. भगवंताने तुम्हाला दिली. खपाखप बिअरचे खंबेचे खंबे होते तो भाऊ आपण I I खपाखप येतो. मिळालाय, कळाला? मायबाप मिळाले का कळाले? बोला बोला बोला. हा, कळाले नाही. कळाले असते तर वृद्धाश्रम निघाले नसते. मायबाप मिळाले पण कळाले नाही. बायको मिळाली का कळाली? ओय आ बोला. हा, लग्न झालं का? करायचं का? एक आहे स्थळ. करून देऊ, टेन्शन ना घेऊ. बायको मिळाली का कळाली? मिळाली बी आणि कळाली बी. हा, खरं सांगा बरं का, लबाड बोलायचं नाही. आईने आवाज दिल्याला लवकर ऐकू येतो का बायकोने आवाज दिल्याला लवकर येतो? आईने म्हणा.